आणि Nikhil Wagle सरांना बरेच जण मिस करतायत हल्ली. त्यांनी आत्ता अलीकडेच मी यूट्यूबवर आणि इतरत्र त्यांच्या बुटांचे पावलं येत असतानाचा असा टी व्ही नाईनवर त्यांचा नवीन शो सुरू होणार आहे. तेही आपल्या दृष्टीने एक आश्वासक असा एक आवाज आता पुन्हा आपल्या समोर येणार आहे. ते टी व्ही नाईनवर पुन्हा त्यांचं पुनरागमन होतंय पुनरागमन होतंय याचाही मला अतिशय आनंद होतोय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपल्याला Dr. Anand Joshi लाभलेले आहेत. आनंद जोशी हे अत्यंत चोखंदळ असे वाचक आहेत. त्यांच्या नेमक्या आणि मार्मिक प्रतिक्रिया बऱ्याचदा थोरात सरांकडून आमच्या तरुण विद्यार्थ्यांपर्यंत पोचत असतात. ते वर्तमानपत्रातून लिहित असतात. मेंदूतला माणूस हे सुबोध जावळेकरांबरोबर त्यांनी लिहिलेलं पुस्तक प्रसिद्ध आहे. या कार्यक्रमाला अत्यंत वे त्यांच्या कार्यबहुल्यातनं वेळ काढून ते इथं हजर राहिले आणि त्यासोबतच ह्या सगळ्या कार्यक्रमासंबंधी चं जे काही एकंदर आकलन त्यांचं जे आहे आणि त्यांचं जे मत आहे अध्यक्षीय समारोपामध्ये ते आता मांडतील. तत्पूर्वी मी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य दिलं त्या सर्वांचे स्वतंत्रपणे नावं घेत नाही, पण इथला सभागृह आणि इथली सगळी ध्वनी व्यवस्था आणि इतरही ज्या काही व्यवस्था आहेत त्या व्यवस्था ज्यांनी पुरवल्या त्या सर्वांचे आभार मानतो. रविवारचा दिवस, रविवारची संध्याकाळ ही कुठल्या तरी मॉलमध्ये न घालवता ह्या वैचारिक उपक्रमामध्ये घालवावी असं वाटणारे अत्यंत मान्यवर अशी अशी मंडळी सगळी या सभागृहात उपस्थित आहेत. त्यांनी हा सोहळा अधिक अर्थपूर्ण होण्यासाठी मदत केलेली आहे. त्या सर्वांचे मी आभार आधी व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या भाषणानंतर त्यांचा शब्द हा अंतिमपणे आपल्यामध्ये राहावा म्हणून मी आधीच हे आभार व्यक्त करून Dr. Anand Joshi यांना विनंती करतो त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा.
परेश.
मंचावरील सन्माननीय पुरस्कार विजेते आणि प्रमुख पाहुणे पत्रकार श्री Nikhil Wagle, सन्माननीय श्रोतृवृंद, हा कार्यक्रम अत्यंत उत्तम झाला. पण मला असा प्रश्न पडला की मी ना समीक्षक, ना लेखक, ना कवी असं असताना मी इथे का उभा आहे?
म्हणजे डॉक्टर थोरातांनी निवड समितीच्या चे प्रतिनिधी म्हणून सगळं सांगितलं. नंतर पुरस्कार प्राप्त जे काय इथे मान्यवर आहेत त्यांनी त्यांची मनोगत सांगितली. Nikhil Wagle यांनी तर पत्रकाराच्या भूमिकेमधनं सबंध याचा लेखाजोगाच घेतला. आणि असं असताना मी इथे माझा संबंध काय, माझा साहित्याशी काय संबंध? पण माझा साहित्याशी घनिष्ठ संबंध आहे आणि तो म्हणजे वाचक म्हणून. तेव्हा आज मी वाचकाच्या भूमिकेतून बोलणार आहे. वाचक हा होरेस व्ही बोरेस या एका मोठ्या लेखकाने, ज्याला जगप्रसिद्ध लेखक आहे, तो लेखकांचा लेखक मानला जातो, तो स्वतःला प्रथम वाचक समजतो, नंतर लेखक. आणि थोडं प्राचीन वाङ्मयाकडे गेलं तर अध्यक्ष या शब्दाचा आणखीन एक निराळा अर्थ आहे. जो इंद्रिय देशींचा अध्यक्षू, अधिअक्षी म्हणजे डोळा, म्हणून मी वाचकाच्या डोळ्यानं बघणार आहे आणि वाचकाच्या भूमिकेतून बोलणार आहे. काहीसं मूलभूत पण असेल, पण निश्चितच वाचक म्हणून मला काय वाटतं ते सांगणार आहे. आम्हा वाचकांना लेखकाबद्दल मोठं कुतूहल कुतूहल असतं. लेखक त्याच्या उंच हस्तिदंती मनोऱ्यात शेवटच्या शांत मजल्यावर बसून लिहितो का? म्हणजे कागद पेन घेऊन का थेट संगणकावर का लॅपटॉपवर? म्हणजे दिसा माझी काहीतरी ते लिहावे म्हणून का प्रसंगी अखंडित वाचित जावे हेही त्याला हवं असतं. अमेरिकी विचारवंत इमर्सन रोज प्लेटो वाचल्याशिवाय लिहायला बसत नसे, तसं काहीतरी. असे अनेक प्रश्न आमच्या वाचकांना आम्हा वाचकांना पडलेले असतात. लेखकाचं बालपण, त्याच्यावरचे संस्कृती संस्कार, त्याच्या अवतीभोवती घडणाऱ्या घटना घटित वगैरे वगैरे, त्याने वाचलेले आणि केलेले विचार, या सग या सगळ्याची त्याच्या मेंदूत उडणारी झुंबड, झगडा, यातून जे काय ठिणगी उडते त्यामधनं तो लिहायला उद्युक्त होतो का? म्हणजे पंडिती भाषेत बोलायचं तर निर्मिती प्रक्रिया म्हणजे काय, कला म्हणजे काय? निर्मिती करता करता आर्ट हॅपन्स, कला घडते असं बोरेस यांनी म्हटलेलं आहे.
कला घडते म्हणजे घडण्यामध्ये सहजता आहे, घडवण्यात कलाबाजी आहे. पण आपल्याला जो विचार करायचा आहे, म्हणजे आम्ही वाचक म्हणून जो विचार करतो, तेव्हा या कला घडण्यात मला दोन स्तर दिसतात. लेखक विचार शब्दात मांडत असताना जे सगळं सांगायचं आहे ते आपण मांडलं, तरी सुद्धा काहीतरी लाहून गेलं असावं, शब्द अपुरे पडले पडतात असं त्याला वाटत राहतं. म्हणजे त्याला विचार शब्दात मांडायचे तर असतात आणि आहेत, आणि त्याच वेळेला त्याला शब्दाच्या साखळदंडातून ते सोडवायचेही आहेत. हे सोपं नाही. इथे मला आठवण झाली लुडविग विटगेन्स्टाईनची. हा भाषेचा तत्वज्ञ, जन्माला युरोपमध्ये आणि याचा ग्रंथ आटोपला केम्ब्रिजमध्ये, पण ऑक्सफर्डच्या ट्रिनिटी कॉलेजच्या चॅपलमध्ये विटगेन्स्टाईनसाठी एक समर्पण पत्रिका लिहिलेली आहे. त्याचा असा आशय असा की या तत्ववेत्यानं विचारांना शब्दांच्या भाषेच्या बंधनातून सोडवलं. लेखक हेच करू पाहत असतो. हे करत असताना बरंच काही घडतं, म्हणून तर काही लेखक कवी आपल्याला गहन गूढ वाटतात. निर्मिती करताना एक कलात्मक तणाव, एक संघर्ष निर्माण होतो. हे त्या ललितकृतीत व्यक्त होतं. हा कलात्मक अनुभव जेव्हा लेखकाला येतो तेव्हाच कलाकृती निर्माण होते, तेव्हा कला घडते. हा कलेचा पहिला स्तर. ही ललितकृती जीवनप्रवाहात सोडली की ती लेखकाची राहत नाही, ती वाचकाची होते. वाचक त्या ललितकृतीशी संवाद साधतो. वाचन म्हणजे संवाद असतो, असला पाहिजे. लेखकाने काढलेले निष्कर्ष वाचकाला विचार करायला लावतात. जिथे लेखकाचं शहाणपण संपतं तिथे वाचकाचं सुरू होतं. लेखकाचं कौशल्य प्रश्न उभं करण्यात असतं. सत्याचा शोध तुझा तुला घ्यायचा आहे याची जाणीव वाचकाला होत असते. कथा, कादंबरी, कविता काही असेल याचं वाचकाला नुसतं आकलन होत नाही, तर ती ललित कृती त्याला भावते, त्याला भिडते, त्याच्या अंगावर रोमांच उभे राहतात, त्याच्या डोळ्यातून अचानक अश्रू येतात, त्याला सुंदरता भेटते. वाचकाला येणारा हा अनुभव येथे कला घडते.
हा कला घडण्याचा दुसरा स्तर. म्हणजे कला हा अनुभव असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. लेखकासाठी शब्दांच्या अलीकडला आणि वाचकांसाठी शब्दाच्या पलीकडला हा अनुभव. कला या शब्दाचे अनेक अर्थ आहेत, पण कला घडते असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आम्हाला हा अर्थ अभिप्रेत असतो. लेखकानं शब्दात मांडलेले विचार प्रत्येक वाचक आपापल्या परीनं शब्दाच्या साखळदंडातून सोडवतो, त्याचे अनेक अन्वयार्थ लावतो, जे कधी लेखकाच्या ध्यानी मनी नसतात. शब्दांची भाषे शब्दांची भाषेची हीच तर गंमत आहे, हे भाषेचं सौंदर्य आहे, म्हणून भाषा जोडते आणि तोडते. आता हा बोरेस मला परत आणायचा आहे. हा बोरेस माझ्या म्हणतो, माझ्या लेखन लेखनावर आलेले लेख जेव्हा मी वाचले तेव्हा लक्षात आलं की मी जे शब्दात नमूद केलं यातून वाचकांनी किती सुंदर अर्थ काढला. म्हणजे आज सगळे लेखक समीक्षक वगैरे बोलतायत, पण हा बोरेस म्हणतो की वाचकांनी किती सुंदर अर्थ काढला त्याबाबत मी कृतज्ञ आहे. लेखन हा सहयोगाचा प्रकार आहे. सहयोग कोणाशी तर वाचकाशी. वाचक नसेल तर लेखकाला अस्तित्व नाही. वाचक त्याचं काम करतो आणि पुस्तकाला समृद्ध करतो. आता पुस्तकाला समृद्ध करतो म्हणजे काय करतो? वाचकानं पुस्तकातून सुंदर वा किंवा असुंदर अर्थ काढला तरी तो पुस्तकाला समृद्धच करतो. ज्या ललित कृतीतून अनेक अर्थ निघू शकतात अशी कलाकृती म्हणजे वाचक अनेक अर्थ काढू शकतात अशी कलाकृती वर्षानुवर्ष टिकते. वाचकांच्या पिढ्यानपिढ्या त्यातून नानाविध अर्थ काढतात, हेच पुस्तकाला समृद्ध करणं असतं. असं अर्थगर्भ पुस्तक म्हणजे अभिजात साहित्य. कथा, कादंबरी, कविता, नाटक यांच्या अभिजाततेला कालाचं परिमाण असतं. वाचकाच्या पिढ्यानपिढ्या त्यावर पोचलेल्या असतात. पुस्तक समृद्ध होतं, वाचक समृद्ध होतो, भाषाही समृद्ध होते. समृद्धी याचा अर्थ वैपुल्य आणि चंगळ असाही आहे. म्हणजे चंगळ चांगल्या अर्थाने बरं का. शब्दाचं वैपुल्य, शब्दांची चंगळ चंगळ, एका शब्दाचे अनेक अर्थ, एका अर्थाचे अनेक शब्द, हे सगळं कशासाठी?
मानवी भावभावना अतिशय तरल असतात. त्या दुसऱ्यापर्यंत पोचवण्यासाठी अनेक अर्थछटा लागतात. त्यासाठीचा हा सगळा खटाटोप. एकाच कलाकृतीचे निरनिराळे वाचक निरनिराळे अर्थ लावतातच, हे तर घडतंच, पण तोच वाचक तीच ललितकृती पुन्हा पुन्हा वाचतो आणि दरवेळेला त्याला त्यातून काहीतरी नवीन समजतं, मिळतं. हाही अभिजाततेचा एक पैलू आहे. साहित्याला लाभलेलं कालाचं परिमाण म्हणजे काय? काल म्हणजे स्मृती. साहित्य ही त्या भाषक समाजाची स्मृती असते. लेखक कवी ती निर्माण करतात मोठ्या मायेनं. मायेनं हा शब्द मी मुद्दाम वापरला आहे कारण माझा मराठाची बोल कवतिके असं ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे. कौतुक हे मायेपोटीच होतं, मायेविना कौतुक नाहीच. लेखक कवी भाषेवर माया करतात आणि नाजूक कलेनं निर्मिती करतात. अनादी अनंत कालापासून हे चालू आहे. म्हणून वाचकाच्या नजरेनं या कथन कलेचा म्हणजे नॅरेटिव्ह आर्टचा मी विचार करणार आहे. प्रथम ही मौखिक होती ही कला, पुढे लिखित झाली. पूर्वी ही कला मर्यादित असेल, पण कालौघात तिचं सार्वत्रिकरण झालं. हे कसं घडलं? त्याचं असं झालं, काही शतकांपूर्वी कागदाचा शोध लागला गेला, म्हणजे लावला. कोणी लावला? प्रथम चिनी लोकांनी, मग अरबांनी, मग यु-, मग तो युरोपात आला वगैरे वगैरे. कागदाची रिळच्या रिळं निघू लागली. सातशेव्या शतकात कागदाचा युरोपात अगदी योग्य उपयोग केला गेला, तो म्हणजे टॉयलेट पेपर म्हणून. पण त्यानंतर छपाईचा शोध लागला आणि काहीसं बिघडलं बघा. भराभर पुस्तकं निघू लागली, सर्वदूर पसरली, दळणवळणची चाकं फिरू लागली. याचा महत्वाचा परिणाम म्हणजे ज्ञान पवित्र वगैरे न राहता ज्ञान सगळ्यांचं होण्याचा मार्ग मोकळा झाला. पण त्या वाटेवर काटेही होते. कागद व व छपाई या दोन शोधांनी एक गोष्ट वाईट केली, म्हणजे जग दुभंगलं. वाचणारे लिहिणारे साक्षर आणि बाकी निरक्षर. त्यापूर्वी बरं होतं, आपण सगळेच निरक्षर होतो. फारच थोडं भुर्जपत्र दगड धोंडे यावर लिहिलेलं सगळ्यांपर्यंत पोचत होतं, बाकी सगळं मौखिक. साक्षर निरक्षर असं जग विभागलं इथपर्यंत ठीक, पण निरक्षर म्हणजे निर्बुद्ध असा गुणविशेष उगाचच जोडला गेला. अहो अहो हा अक्षर शत्रू आहे असंही म्हटलं जात होतं. आज तर निरक्षरतेचे प्रकार झाले आहेत. हा काय कम्प्युटर इलिटरेट म्हणजे संगणकाबाबत निरक्षर, तो विज्ञानाबाबत निरक्षर, तो सोशल मीडियाबाबत निरक्षर, अशी यादी वाढती आहे. आता बघा, घरात आजोबा मोबाईलवर काही करू पाहत आहेत, नातू येऊन सांगतो, आजोबा तो मोबाईल आणा इकडे, मी तुम्हाला सांगतो एस एम एस कसं करायचं ते. आणि त्याच्या चेहऱ्यावर अभिमान, गर्व वगैरे असे भाव आहेत. ते भाव तुम्हा आम्हा सगळ्या साक्षरांच्या चेहऱ्यावर असतात. सांगायचं काय तर त्यामुळे साक्षरांना अहंगंड आणि निरक्षरांना न्यूनगंड अशी स्थिती निर्माण झाली. जुन्या काळी बरं होतं, गोष्टी सांगणारे तसेच कवी वगैरे गावागावात जायचे, पारावर बसून गोष्ट सांगायचे, कवनं म्हणायचे, सगळं कसं मौखिक म्हणजे ऐकायचं आणि बघायचं. त्यात उत्स्फूर्तता होती, शब्दांच्या पलीकडे जाणारी देहबोली होती. आणि आत्ता आपल्याला Nikhil Wagle कळेल, जेस्चर्स होते, हातवारे होते, हावभाव होते. कारण जेस्चर्स हे भाषेच्याही आधी आलेले आहेत, भाषा नंतर. आणि मग काय झालं, पण पुढे भसाभस पुस्तकं येऊ लागली आणि हे सगळं पालटलं. कथनकला लिखित झाली आणि शब्दाच्या अर्थ प्रगट करण्याच्या ताकदीवर मर्यादा आला. कथनकलेच्या हातापायात छपाईंच्या खिळ्यांच्या शृंखला पडल्या. शब्दांना अर्थ देण्याच्या केविलवाण्या धडपडीत उद् उद्गार चिन्ह, प्रश्नचिन्ह, विराम चिन्ह, अवतरण चिन्ह यांचा तांडा तयार झाला. माणूस हुशार, तंत्रज्ञान वेगानं पुढे जात आहे, दृकश्राव्य माध्यमं इंटरॅक्टिव्ह होत आहेत. तेव्हा मौखिक कथन कलेला पुन्हा उजाळा मिळाला तर नवल वाटायला नको. असो, पण पुस्तकांचा खूप फायदाही झालाच. सगळ्यांना साक्षर होण्यासाठी धडपड करावी लागली, पण साक्षर होणं सोपं नव्हतं. त्याला पैसा लागायचा. वाटेतला हा मोठा काटा होता आणि तो आजही आहे. त्यामुळे निरक्षरांचं दुःख होतं, निरक्षर राहावं लागतं पैशाअभावी याचं. गिओवानी वर्गा म्हणून एक इटालियन लेखक आहे. त्याच्या कथांचा अनुवाद डी एच लॉरेन्सनी केलेला आहे. त्याच्या एका कथेत एक गुराखी आहे, तो निरक्षर आहे. गावातील सधन माणसाचा मुलगा तो साक्षर आहे. तो गुराखी पोरगा त्याच्या साक्षर मित्राला सांगतो, मित्रा तुम्हा लोकांचं बरं, तुम्ही सगळं लिहून ठेवता, तुम्हाला काही लक्षात ठेवावं लागत नाही, आम्हाला सगळं डोसक्यातच ठेवावं लागतं. दोस्ता, आता बघ, मी महिनोन महिनेच्या महिने शेळ्या मेंढ्यांपाठी असतो. मला गावात परत येता येत नाही, माझ्या प्रेयसीला भेटता येत नाही. दोस्ता, तू एक कर करशील का? एका कागदाच्या चिटोऱ्यावर माझ्या लाडकीचं नाव लिहून दे गड्या. तो कागद मी जपून खिशात ठेवीन. तिची आठव आली की मी तो कागद काढून त्याकडे नुसतं बघीन. बघा, ही निरक्षराची वेदना, त्यानं केलेली गयावया इतक्या काव्यात्मक पद्धतीनं वर्गाने रेखाटलेली आहे. सांगायचा मुद्दा हा की एकूणात ज्ञान सगळ्यांचं झालं नाही, नॉलेजची इकॉनॉमी मात्र झाली. पुस्तकाचं महत्त्व वाढत गेलं आणि पुढे ते वाढणारच आहे, मग ते छापील असो वा ई पुस्तक असो. एकोणीसशे एक साली साहित्याचं नोबेल दिलं गेलं. वाचकाच्या दृष्टीनं हे पुरस्कार महत्त्वाचे ठरले. म्हणजे वाचक जर खुळ्यासारखं वागू लागला तर तो कधी कधी गोंधळलेला असतो. काय वाचावं काय वाचू नये याबाबत तो संभ्रमात असतो. अशा वेळेला हे पुरस्कार त्याला मार्गदर्शक ठरतात. अरे वा, या पुस्तकाला म्हणजे या लेखकाला, कवीला पुरस्कार मिळालाय, मग याची इतरही पुस्तकं वाचावी, या लेखकाचा आणखीन शोध घ्यावा असं वाचकाला वाटतं. तेव्हा या पुरस्काराकडे सुद्धा मी वाचकाच्या नजरेनं बघणार आहे.